तर हॅलो गाईस, तर तुमचं Raxgulvi या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज चालू आहे आम्ही दिंडीगडावर. तर आज जायचंच होतं. आज मंगळवार आहे, मायमाऊलीचा वार आहे आज आपल्या महाकालीचा आणि गावदेवी आईचा. तर नित्याला मी कॉल केला होता का नित्या आपल्याला जायचं आहे. तो भाई येतच येतं भाई, एक फोनावर येतच, कधी नाही बोलला नाही आपल्यासाठी भाई. अर्धे रातचे येतं. त्याला चांगला जायचं आहे आपल्याला, तर जायचं आहे. आज वार आहे आपल्या आईचा, तर महादेवाला भेटून पण यायचं होतं. आणि तुम्हाला दाखवतो आता तिथे एकदम वातावरण एकदम डेंजर आहे. तर तसं आहे इथं पण आपली बघा शेत पूर्ण भरलेलं आहे. आणि आपला काली शेट थोडा बिमार आहे, 8-9 महिने झाले, तरी काय नाही होत. आपला विश्वास आहे त्याच्यावर बाई. एवढा ऑपरेशन होऊन पण या पायाचा 2 वेळा ऑपरेशन झाला उजव्या पायाचा, तरी पण तो आपल्यासाठी धावतं जीव करून. लोक बोलतात इकून टाक विकून टाक, बाई मेला तरी ऐकणार नाही त्याला. आता then तसाच ठेवून दुसरा आणेन. तर जातो आता मी, तुम्हाला दाखवतो कसा कसा जायचं. तर बाय बाय. यो बांडे आहे का?
ब्लॉग बनाते बनाते जाता क्या?
हाँ, इसके लिए खुशी बना ना चेहरा बाबा. हा काय रे. तर यो आहे भिनार रोड आपला मेन. तर तुम्ही बघू शकता आपल्या मित्राचा आहे नितेश फोटो स्टुडिओ. तर आकांक्षा केस कापायला आले बाई, बैलगाडा मालक आहे जायला, साधा काम नाही. तर आतमध्ये बघा फोटोशूट चालू आहे सध्या, फोटोशूट चालू आहे यांचा सध्या, चालू द्या यांचा फोटोशूट. इकडे बघा क्वालिटी बघा, फोटोची क्वालिटी बघा. तर नक्की संपर्क साधा तुम्ही पण, साईडला नंबर देतो. तर तुम्हाला हल्दी वगैरे कुठे लागत असेल तर कॉल करा.
आता झाले.
अरे सेल्फी मी करता जरा.
चालले आम्ही वरती आता. बाई सोय बी करून आले, रेनकोट बिनकोटची सोय आणली सगळी.
होय.
भिजायचं नाही सांगते, ताप येत सांगते.
भिजल्यावर ताप येते.
जुन्या पायऱ्या आहेत आपल्या डायरेक्ट.
बनवले नाही आता हे.
आताच आहेत का?
मग.
हिरवाच हिरवा.
शॉर्टकट जायचा का पायऱ्या नाही? ये ये दाखवा.
वर्ष दाखवू घेतली.
तिथले दाखवा, वरचा पण दाखवायला भेटेल.
बा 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 बा,
हा बाबा खाऊन भेटले.
काय पुरं जाऊ बघू शकता तुम्ही.
तो बघ त्याला आहे बघ.
कुठला
तो बघ.
यो खाली तला आहे.
मोर ओरडतो ना.
मोराचा आवाज पण येतो बघ. अख्खी भिवंडी दिसत.
ती काळी बघ कसली मोठी.
थंडी हवा यायला लागली.
आपण
कुठला तो ना सरोलीचा
तो हे सर्वेचा पाईपलाईन चालू तो तिकडे ब्रिज.
ब्रिज.
उंबारडा आता सापर्डा.
नाही, आम्ही दोघं. हवा गौरी सुटली. रिस्की काम आहे.
थोडा वरती जाऊन ना दाखव.
आता वरती जातो आम्ही. पुढे बाहेर निघलो आम्ही. बघा या बरं लावले ना देवी. बाहेर इथं. इथल्या वराल देवीचा तला पण दिसतो का? दिसतं, डायरेक्ट क्लिअर दिसतं. ये देखो, आ गए भगवाधारी बोले. हवा बघू शकतो तुम्ही. भाई, मोर आता याच्यान.
मोर का बिलारी काही काही असेल.
वराल देवीचा तला दिसता का? वराल देवीचा तला. तू काय रे, तू काय असतं नसतं तर किती दिसतं रे क्लिअर तर.
हे पाईप.
खतरनाक सीन आहे. मन प्रसन्न झालं याचा. जसं वरती जातो तसं अजून दिसेल. बाकी ही साईड दाखवली, अजून आमची साईड दाखवायची राहिली तुम्हाला सगळी. ही साईड तुम्हाला दाखवली आता.
इथं पहिले मक्काच आहे बसलेला.
दमला डायरेक्ट. आपली महादेवाची नंदी. हे आपले बेटे महादेव.
मराठीत बोल.
कसं बसले थाटामाटान. पूजा चालू आहे.
तर बघू शकता तुम्ही, सगळे श्वान आहेत. अख्खी भिवंडी बसले. मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही महादेवाचा आपला मंदिर किती मोठा आहे. हे आपली एरिया का कोगाव, गोरसई, सांदे, बेनार, निंबोली.
तर आम्ही आता रिटर्न दर्शन घेऊन खाली उतरलो. तर बघू शकता किती जंगलच जंगल, एकदम थंड वातावरण झालं. तर ते साईडून तिकडे टोक आहे, म्हणजे साईडला असं खरग आहे, तिथे जायचं होतं. तर आम्ही इथून गेलो. मस्त झाडं वगैरे मस्त लावली होती, फणसाची झाडे मस्त. आणि तिथे माणसं बसली होती. यांच्या झाल्या गप्पा गोष्टी, जाऊ दे त्यांना, आम्ही करा बोलू तुम्ही. मग आम्ही निघलो, तिथे पुढं गेलो, मस्त एकदम खुल्यामध्ये बसलो जरा. रोड चांगला आहे, पाणी पडलं त्या.
बघू शकता तुम्ही. गाडीचं म्हणजे गाडीत चोराला लावलेलं पेट्रोल, पण आम्ही आलो. दोन पोरं पण दिसतात इथले. हा. आमचा अख्खा मूड ऑफ झाला भाई, पिसाला ना डायरेक्ट गरम झाला.
बसली बाई आमची गाडी. तिचा पण पेट्रोल गाडी घेतलेली ती पोरावी कोणतरी. असा तिथं तो एक पोरे आला तर आम्हाला सांगितलं पेट्रोल गाडी घेतली. आम्ही आलो खाली तर बघता भाई पाईप निघले गाडीचा.
बाबा बेकार काम आहे, या बेकार हाड आहे, जरा जमत आहे.
आ तसंच आहे बाई. तो खाली उतारला एकदम जिद्दीन, पण वरती चढताना हैराणी झाली त्याची. आला आला कसा तरी आला.
अरे घाम फुटला चढता जमाना दिवशी चराला.
आवरा खाली गेलता, पहिले व्हिडिओ नाही घेतली. अरे कामच घरचे टेकडे.
तो हायवे आपला बायपास
कुठला?
तो लोडाचा मोठा टावर.
त्या त्या पक्क्या बिल्डिंग आहेत त्या. या आपल्या याच्या बायपासच्या बिल्डिंग कुठे आहेत? हायवे
काय का?
मला.
पुढे इथल्या गाडी नसेल उतरत.
अरे गाड्या चढल्या असतील, माती आहे तिथे, उतरत नसतील सांगते. हा.